श्री स्वामी समर्थ. नमस्कार. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये अत्यंत महत्त्वाच्या अनुभवातून किचन टिप्स बघणार आहोत. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. ज्या ठिकाणी आपल्याला सूज आली असेल त्या ठिकाणी विड्याचे पान चोळून लावावे, त्यामुळे सूज लगेच कमी होते. कोमट पाण्यासोबत औषध जर तुम्ही घेतला तर औषधाचा प्रभाव लवकर कमी होतो. नियमितपणे टोमॅटोसोबत सैंधव मीठ खाल्ल्याने उच्च रक्तदाबापासून आराम मिळू शकतो. घोरण्याची समस्या असेल तर त्यापासून सुटका मिळवण्यासाठी साजूक तूप कोमट करून नाकामध्ये 3-4 थेंब टाका, यामुळे घोरण्याची समस्या दूर होईल. रात्री प्रयत्न करूनही झोप येत नसेल तर नियमितपणे भिजवलेले अक्रोड खा, यामुळे चांगली झोप येईल आणि झोपेची कमतरतासुद्धा दूर होईल आणि आराम मिळेल. जेवण करताना कधीही पाणी पिऊ नये, त्याचा आपल्या पचनक्रियेवर परिणाम होऊ लागतो. म्हणूनच नेहमी जेवणानंतर अर्धा किंवा 1 तासानंतरच पाणी प्यावे. उशाखाली हात घेऊन झोपल्याने मेंदूला होणारा रक्तपुरवठा विस्कळीत होतो आणि हात व मान दुखू लागतात. अतिउष्णतेमुळे तोंडामध्ये जर छाले पडत असतील तर यावर उपाय म्हणून केळ्याची पेस्ट आणि मध एकत्र करून खाल्ल्याने तोंडातील छालेची समस्या दूर होते. संत्री आणि मोसंबी यांचा रस पिल्याने रक्तभिसरण सुरळीत होते आणि शरीरातील विषारी टाकाऊ घटक बाहेर फेकले जातात. मोसंबी चेहऱ्यावरील मुरुमांच्या डागावर खूप फायदेशीर आहे. जर सतत चिडचिड होत असेल किंवा उदास वाटत असेल तर 2 ते 3 काजूचे नियमितपणे सेवन करा. यामुळे होणारी चिडचिड आणि उदासपणा या समस्येपासून आराम मिळू शकतो. मोसंबीमध्ये असणाऱ्या अँटीऑक्सिडेंट गुणधर्मामुळे मोतीबिंदूचा धोका कमी होतो, त्यामुळे नियमित मोसंबी खावी. काही कारणाने तुमचे पोट साफ होत नसेल तर द्राक्षे खावी, यामुळे पोट साफ होण्यास मदत होते. मसूर डाळीची पेस्ट बनवून चेहऱ्यावर लावल्याने चेहऱ्यावरील डाग दूर होतात, त्वचा मुलायम होऊन तुम्ही तरुण दिसता. घाईघाईमध्ये कधीही जेवण करू नये. जेवण नेहमी सावकाश करावे. छोटे छोटे घास बनवून ते पूर्णपणे चावावे. त्यामुळे तुमचे अन्न सहजपणे पचण्यास मदत होते आणि खाल्ल्यानंतर पोट जड होत नाही. वारंवार जर तुम्हाला चक्कर येत असेल तर पाण्यासोबत वेलची खावे, याने चक्करची समस्या दूर होते. जर तुमच्या शरीरामध्ये रक्ताची कमतरता असेल, थकवा जाणवत असेल तर यावर उपाय म्हणजे सकाळी 1 कप दुधामध्ये 2 चमचे तूप टाकून प्यावे. यामुळे रक्ताची कमतरता भासणार नाही, तसेच चेहऱ्यावर पडणाऱ्या अकाली सुरकुत्यापासून सुटका होईल. उशाखाली हात घेऊन झोपल्याने मेंदूला होणारा रक्तपुरवठा विस्कळीत होतो. थायरॉईडच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी नारळाची मुळी मिठाच्या पाण्याने स्वच्छ धुवून रात्रभर पाण्यात भिजत ठेवा. दुसऱ्या दिवशी सकाळी याचे पाणी उकळून प्या, त्यामुळे तुम्हाला फायदा होईल. उन्हाळ्याच्या दिवसामध्ये शरीरामध्ये पाण्याची कमतरता जाणवत असेल तर दिवसातून किमान 3-4 लिटर पाणी प्यावे. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ Manisha Motivation Hub चॅनलमध्ये बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.